बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. शारदीय नवरात्रोत्सवाचा आजचा सहावा दिवस. ललिता पंचमीच्या आजच्या दिवशी करवीर निवासिनी श्री अंबाबाईची गजारूढ रूपात पूजा बांधण्यात आली. दरम्यान भवानी मंडपातील तुळजाभवानी मातेची आज अष्टलक्ष्मी रूपात पूजा बांधण्यात आली होती. ललिता पंचमी दिवशी अंबाबाईची उत्सव मूर्ती लवाजम्यासह टेंबलाई टेकडीकडे रवाना झाली होती. सायंकाळी पालखी अंबाबाई मंदिरात आली. त्यानंतर आरती करण्यात आली. या सोहळ्यालाही भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
साडेतीन शक्तिपीठापैकी एक पूर्णपीठ असलेल्या करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या दर्शनासाठी आणि देवीला तेल ओटी अर्पण करण्यासाठी मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी होत आहे. शुक्रवारपासून Kolhapur आत जोरदार पाऊस पडतोय. आजही दिवसभर मुसळधार पाऊस पडला, मात्र पावसातही भाविकांच्या गर्दीचा ओघ आज कायम राहिला. आज शनिवार सुट्टीचा दिवस असल्यानं मंदिर परिसरात प्रचंड गर्दी झाली होती. आजच्या सहाव्या दिवशी श्री अंबाबाई देवीची पारंपरिक अंबारीतील पूजा बांधण्यात आली. ही पूजा विनय चौधरी, संजय फडणीस, मकरंद मुनीश्वर, उमेश उदगावकर यांनी साकारली. दरम्यान शुक्रवारी रात्री हजारो भाविकांच्या उपस्थितीत अंबाबाईचा पालखी सोहळा झाला. अंबाबाई मंदिर परिसरातील शनी मंदिरात आज ललिता पंचमी निमित्त शनी महाराज घोड्याच्या रथामधून सवारी करत असल्याच्या रूपात पूजा बांधली होती. शनिदेव रथातून त्र्यंबोली देवीच्या भेटीला निघाले आहेत असं या पूजेद्वारे सूचित करण्यात आलं. ही पूजा चंद्रकांत झुरळे यांनी साकारली. तर भवानी मंडपातील तुळजाभवानी मंदिरात अष्टलक्ष्मी रूपात पूजा बांधण्यात आली. ही पूजा बाळकृष्ण दादरणे, अमर जुगर, सारंग दादरणे, अदिना चिखलकर, विजय बनकर यांनी बांधली. Kolhapur आतील शाहूपुरी व्यापारी पेठेतील तुळजाभवानी मंदिरात सुद्धा भाविकांची देवीला तेल आणि ओटी अर्पण करण्यासाठी गर्दी होतीये. आज सायंकाळी भजनाचा कार्यक्रम झाला. तर पंचमी निमित्त आज तुळजाभवानी देवीची गरुड वाहिनी विष्णू रूपात पूजा बांधण्यात आली होती. ही पूजा दीपक गुरव, ब्रह्मेश आणि पुष्कराज बागलकोटे यांनी बांधली होती. शिवाजी पेठेतील श्री मरगाई टेंबलाई महाकाली देवीची आज गजारूढ अंबारी रूपात पूजा बांधण्यात आली होती. या मंदिरातही दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती.